सध्या राज्यभरात स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना दिसत आहेत. त्याचं कारण म्हणजे तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झालाय, घोटाळा झालाय असं विद्यार्थ्यांचं मत आहे. दोनशे पैकी दोनशे चौदा गुण तलाठी भरतीत मिळाले अशा बातम्या तुम्ही ऐकल्या असतीलच. त्यामुळे बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. या प्रकरणी काही जणांवर गुन्हे देखील दाखल झाले. तर काल विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी याच तलाठी भरती घोटाळा प्रकरणावर पत्रकार परिषद घेऊन सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. ही तलाठी भरती निकालानंतरच नाही तर सुरुवातीपासूनच वादात अडकलेली आहे. असाच काहीसा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्येच उघडकीस आला होता. यामध्ये तीन लाख द्या उत्तरपत्रिका मिळवा असा काहीसा किस्सा गाजला होता. ते नेमकं प्रकरण काय होतं, ते प्रकरण कसं समोर आलं होतं, त्यामधल्या आरोपींचं पुढे काय झालं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, सप्टेंबर दोन हजार तेवीस या सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये तलाठी भरतीची प्रक्रिया, तलाठी भरतीची परीक्षा सुरू होती तेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं होतं. पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी छत्रपती संभाजीनगरच्या M I D C CIDCO police station हद्दीत काही पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत होते. या पोलीस स्टेशनच्या हद्दीत आयॉन नावाचं एक सेंटर आहे जिथं तलाठी भरतीची प्रक्रिया सुरू होती. तिथं पोलीस कर्मचारी पोहोचले असता त्यांना काही संशयित इसम आढळून आले. पोलीस कर्मचारी त्यांच्याकडे चौकशी करण्यासाठी गेले तेव्हा इसम तिथून पळाले आणि एक जण पोलिसांच्या हाती लागला. त्याचं नाव होतं राजू नागरे, वय एकोणतीस वर्ष. त्याच्याकडे संपूर्ण चौकशी केली असता आणि त्याचे मोबाईल वगैरे चेक केले असता दिसून आलं की काही प्रश्नपत्रिका त्याच्या मोबाईलवरती आलेल्या होत्या. तो काही उत्तरं आतमध्ये पाठवत देखील होता. राजूकडे एकूण सव्वीस विद्यार्थ्यांचे हॉल तिकीटही पोलिसांना आढळून आले. पाच सप्टेंबरच्या दिवशी सकाळच्या सत्रात तलाठी परीक्षेत त्यानं एका परीक्षार्थीला उत्तरं पुरवल्याचं देखील तपासात त्यानं कबूल केलं. तर दुपारच्या सत्रात तो उत्तरं पुरवण्याच्या तयारीत होता. पोलिसांनी त्याला अटक केली. त्याच्या विरोधात परीक्षामधील गैरप्रकरणावरून याआधी गुन्हे देखील दाखल झालेले होते. या रॅकेटमध्ये परीक्षा केंद्रातील दोन पर्यवेक्षक आणि एक महिला सफाई कर्मचारी देखील सामील होते. ते परीक्षार्थ्यांना उत्तरं देण्याचं काम करत होते. या महिलेकडे मोबाईल असायचा. या महिलेला राजू नागरे किंवा त्याचे साथीदार उत्तरं आतमध्ये पाठवत होते. मग ती महिला बाथरूममध्ये जाऊन कागदपत्रावर उत्तरं लिहून पर्यवेक्षकाला आणून द्यायची आणि मग पर्यवेक्षक ती चिठ्ठी संबंधित विद्यार्थ्यांना द्यायचं. अशा प्रकारे हे रॅकेट काम करत होते. एखादा विद्यार्थी एखाद्या सेंटरवर जातो त्यावेळी त्याच्याकडं स्पाय कॅमेरा टाईप एखादं छोटं उपकरण असतं. तिथून तो त्या संगणकावरील पेपर्सचे स्क्रीनशॉट संबंधित व्यक्तीला बाहेर पाठवतो. ते बाहेर आल्यानंतर टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपद्वारे त्याची उत्तरं वापस पाठवली जातात, ती संबंधित पर्यवेक्षकाला दिली जातात आणि मग तो ती उत्तरं त्या त्या विद्यार्थ्याला देत असतो. या प्रकरणातील आरोपींच्या मोबाईलद्वारे बाबा पोलीस नावाचा एक नंबर देखील सेव्ह होता. तो शंभर प्रश्नांच्या उत्तरासाठी तीन लाख रुपये ॲडव्हान्समध्ये द्या असा आरोपी आणि त्या बाबा पोलीस या नंबरवर व्हॉट्सअप चॅटिंग झालेलं M I D C CIDCO police स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक आत्माराम घुगे यांना तपासादरम्यान तेव्हा आढळून आलं होतं.
तेव्हा विद्यार्थ्यांनी एक मागणी केली होती, ज्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क पडतील, गुण येतील, त्यांचे पेपर रिचेक करण्यात यावेत अशी ती मागणी होती. या प्रकरणामुळे तेव्हा तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये निराशा देखील आली होती. सध्या हीच तलाठी भरती रद्द करण्याची मागणी विद्यार्थी करत आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? तलाठी भरती रद्द झाली पाहिजे का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.